नमस्कार, Avni's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत भरल्या दोडक्याची भाजी. सामग्री बघूया. कट केलेले दोडके, हे दोडके असे चार भागांनी कट करून घ्यायचे. लसणाची पेस्ट, बारीक चिरलेला कांदा, भाजके शेंगदाणे, तीळ आणि एक भाजून घेतलेला कांदा. आता आपण तीळ थोडे भाजून घेऊ. थोडं गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं, जेणेकरून भाजीला अप्रतिम चव येते. भाजलेले तीळ, भाजलेले शेंगदाणे, लसणाची पेस्ट आणि भाजलेला कांदा हे एकत्र करून आपल्याला मिश्रण करून घ्यायचं आहे. आता ह्या सगळ्याचं आपण बारीक मिश्रण करून घेणार आहोत. हे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता हे सारं वाटण आपण एका भांड्यात काढून घेऊ. आता हे अर्ध वाटण आपल्याला मसाले मिक्स गरम मसाले मिक्स करून ह्या दोडक्यामध्ये भरायचं आणि हे उरलेलं वाटण आपल्याला फोडणीमध्ये घालायचं आहे. आता आपण ह्याच्यात सुके मसाले घालून घेऊ. अर्धा टीस्पून हळद, अर्धी टीस्पून धने पावडर, थोडासा गरम मसाला, थोडासा काळा मसाला, अर्धा टीस्पून मीठ. या सगळ्यांना आता एकजीव करून घेऊ. आता हे एकजीव केलेलं वाटण ह्या दोडक्यामध्ये आपण भरून घेऊ. असेच सारे दोडके आपण भरून घेऊ. याने काय होते, भाजी एकदम खमंग आणि स्वाद लागते. आता आपण हे सगळ्यामध्ये सारण भरून घेतलं आहे. आता आपण गॅसवर भाजी करायची तयारी करू. आता पॅनमध्ये दोन चमचे आपण तेल घालून घेऊ. दोन चमचे तेल घालून घेतलं आहे. आता आपण थोडं तेल गरम झालं की जिरे मोहरी टाकून घेऊ त्यात. जिरे मोहरी थोडी तडकली की त्यामध्ये थोडी लसणाची लसणाची पेस्ट घालून घेऊ. चिमटभर हिंग. याच्यानेच भाजीला स्वाद खूप छान येतो. बारीक चिरलेला टोमॅटो, ह्याला कमी आचेवर छान असं गाळ गाळ होईपर्यंत भाजून घेऊ. टोमॅटो चांगला भाजून घेतला आहे. आता ह्यात आपण हे केलेलं वाटण टाकून घेऊ. वाटण चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता वाटण चांगलं भाजून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. एक टेबलस्पून काळं तिखट आपल्या चवीनुसार टाकायचं. तिखट लागत असेल जास्त टाकायचं आणि कमी लागत असेल कमी टाकायचं. अर्धा टेबलस्पून हळद, अर्धा टेबलस्पून धणेपूड, थोडा गरम मसाला. या सगळ्याला आपल्याला आता एकजीव करून घ्यायचा आहे. मसाले चांगले भाजले की त्याला छान तेल सुटतं. छान तेल सुटलं की भाजी चवदार लागते. ह्याला आता आपण छान बारीक आचेवर भाजून घेऊ. म्हणजे कसे मसाल्यातली चव पूर्ण भाजीमध्ये रुजली जाते. जितके छान मसाले भाजले जातील तितकी भाजी ही छान लागते. आपला मसाला चांगला शिजून झाला आहे. बघा कसं कडाने तेल सुटलंय. आता ह्यात आपण हे भरून घेतलेले दोडके घालून घेऊ. ह्याला चांगलं परतून एक दहा मिनिटासाठी ह्याला आपण वाफवून घेऊ. ह्याला छान परतून आपण थोडा वेळ झाकून ठेवू. आता हे आपण काढून घेऊ. ह्याला परतून घेऊ आता.
ह्याला पाणी घालून आता मस्त बारीक आचेवर ह्याला छान एक उकळी काढून घेऊ. चवीनुसार मीठ आणि थोडी एक उकळी आली की वरनं कोथिंबीर शिंपडून घेऊ. मंद आचेवर ह्याला थोडं पाच मिनिट झाकून ठेवून आपण एक उकळी काढून घेऊ. आपली भाजी मस्त तयार झालेली आहे, छान तरी आलेली आहे. आता ही आपण बंद करून एका भांड्यात काढून घेऊ. भाजीचा असा खमंग वास सुटलेला आहे. एका भांड्यामध्ये आपण भाजी काढून घेऊ. ही आपली भरल्या दोडक्याची भाजी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला ही भाजी कशी वाटली ही कमेंट करून सांगा. Avni's kitchenला फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.